नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina Aani Aajol या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ही आठवण आहे की गावी सुरुवातीला भरपूर लोड शेडिंग व्हायचं. एक वीस पंचवीस वर्षापूर्वी जवळजवळ बारा बारा तेरा तेरा तास लाईट आलेली नाही आहे. पण आम्हाला काही एक फरक पडायचा नाही, कारण आम्ही दिवसभर बाहेरच उंदगड असायचो, खेळत असायचो आणि त्यामुळे या गोष्टी कधीच म्हणजे त्याचा आम्हाला त्रास झाला नाही. पण त्या उलट आत्ता विचार केलं, आत्ता ज्यावेळी लाईट जाते सर्वात आधी वायफाय बंद होतो आणि त्यानंतर मोबाईलची बॅटरी कमी होत होत येते, लॅपटॉपची बॅटरी कमी होत येते आणि आपला जीव नुसता कासावीस होतो. आपण चातकाप्रमाणे लाईटीची वाट बघतो. पण गावी काही फरक पडायचा नाही, बारा तेरा तास असे निघून जायचे. आणि दुपारची वेळ आहे तर प्रकाश असायचा, पण रात्र झाली की काळी चिमणी असते, तो छोटासा दिवा असतो ज्याला काळी चिमणी म्हणतात, आजही असेल, किंवा कंदील, ते चालू करायचे आजी आजोबा. आणि त्या काळ्या चिमणीच्या प्रकाशात आम्ही जेवायचो. आणि मला अजूनही आठवते ती काळी चिमणी, रॉकेल भरून ती आम्ही लावायचो आणि त्या प्रकाशात बाकी कामं करायचो. पण कधी कंप्लेंट केली नाही, कारण ते सुद्धा आम्ही एन्जॉय केलं आहे भरपूर. आणि मला वाटतं लहानपणी आपली सहनशीलता भरपूर असते, मोठे होतो तसं सहनशीलतासुद्धा कमी होत येते आपली. पण त्यावेळी हे सर्व मजा वाटायची, कारण लाईट नसायची, त्यामुळे बाकी लोकं पंख्याने हवा घालत असायचे, पण आम्ही मुलं मात्र मस्त खेळत राहायचो. फक्त एकच प्रॉब्लेम असायचा, तो म्हणजे रात्री झोप यायची नाही. पण रात्री मस्त वरती आम्ही जाऊन टेरेसवर झोपायचो, माडीच्या वरती, किंवा आम्ही अंगणात झोपायचो. त्यामुळे ह्यासुद्धा गोष्टी आम्ही अशा पद्धतीने त्यावेळी ओव्हरकम करायचो. ती सुद्धा एक वेगळीच मजा होती. तर लोड शेडिंग आणि म्हणजे लाईट जाणं, तर ती आमच्यासाठी पर्वणी होती, कारण आम्हाला कोणी बोलवायला यायचं नाही घरी. खेळता ते तर खेळू दे म्हणून आम्हाला आमच्याच परिस्थितीवर सोडलं जायचं. तर हा माझा अनुभव आहे लोड शेडिंगचा. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि thank you.